ATM मध्ये पैसे भरणाऱ्या व्यक्तीची माहिती जवळच्याच लोकांनी दरोडेखोरांना दिली आणि 31 लाखांवरती दरोडा टाकण्यात आला. ही घटना नवी मुंबईमध्ये घडले, त्यामुळे आता सर्वत्र चिंतेचं वातावरण नवी मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. नवी मुंबईमधील सानपाडामधील ATM मध्ये पैसे भरत असताना अचानक 8 जण त्या ठिकाणी आले. आम्ही पोलीस असल्याची बतावणी करून पैसे भरणाऱ्या व्यक्तीला तब्बल 31,73,000ची रक्कम घेऊन त्यांनी सोबत नेले. त्याला मारहाण केली आणि पाम बीचवर सोडून देण्यात आले. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल होताच तांत्रिक गोष्टींच्या मदतीने पोलिसांची टीम थेट बंगलोर, कर्नाटक या ठिकाणी पोहोचली आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने 8 जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची चौकशी देखील केली गेली आणि या चौकशीमध्ये त्या 8 जणांनीच दरोडा टाकल्याचं निष्पन्न झालं. सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांच्या चौकशीमधून एक धक्कादायक गोष्ट उघडकीस आली. पैसे भरणाऱ्या व्यक्तीची टीप त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीने दरोडेखोर यांना दिली होती. दरोडेखोर योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी दरोडा टाकला. घटनेचा पुढील तपास उपायुक्त पंकज डहाणे आणि त्यांची टीम करत असल्याचं आता पाहायला मिळतं.
जी सायंकाळी जवळपास सकाळी जवळपास 7:45च्या दरम्यान सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये SBI bank आहे, त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या जवळपास 31,73,000 रुपयाचा माल 6 संशयित इसमांनी जवळपास 8 संशयित इसमांनी जवळपास दरोडा करून चोरी केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपल्या जवळची असलेली रक्कम ATM मध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, अपहरण केलं आणि त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास 40 ते 50 लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यासोबत जवळचा जो माल आहे, मुद्देमाल हा जप्त केलेला आहे.